Hello friends, welcome to my YouTube channel, ज्याचं नाव आहे Ashwini Pawar Creations. तर मी तुमच्यासोबत आरीवर्क संदर्भातले जे काही बेसिक टू ॲडव्हान्स व्हिडिओ आहेत ते शेअर करणार आहे. तर तुमच्यासोबत मी पा स्टार्टिंगचा व्हिडिओ जो शेअर केलेला आहे तो आरीवर्कसाठी कोणते साहित्य लागणार आहे व ॲप म्हणजे आरीवर्कमध्ये बेसिक टू ॲडव्हान्सला साहित्य कोणते लागणार आहे ते सर्व मी सांगितलेले आहे पहिल्या व्हिडिओमध्ये. तर त्याचबरोबर आता मी तुम्हाला म्हणजे हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे की बऱ्याच लेडीजचा प्रॉब्लेम असतो की आम्हाला कपडा फिक्स करता येत नाही किंवा स्टँड वगैरे जोडता येत नाही. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कपडा कसा फिक्स करायचा म्हणजे क्लॉथ फिक्सिंग आणि त्याचबरोबर स्टँड कसे जोडायचे आणि त्यात त्यात आणखी मी सुयांचं नॉलेज देणार आहे, सुई कोणती कशाला वापरायची काय. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर आता इथे बघा मी एक स्टँड जोडायला घेतलेला आहे. तर स्टँडचे नट बोल्ट काढून अशा पद्धतीने नट काढून ते जे काही होल दिलेला आहे रिंगला त्या रि होलमध्ये घालून तो फिट करून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने राहिलेले पाय पण फिट करून घ्यायचे आहे. ह्या स्टँडने वर्क करायला खूप सोपे जाते, त्यामुळे हे स्टँड महत्त्वाचेच आहे. तर हे तुम्ही ठेवलेच पाहिजे जवळ. तर अशा पद्धतीने हे जोडून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकतात मी कसं जोडते, त्या पद्धतीने जोडल्यावरती इझिली जोडता येतं. तर तुम्ही बघू शकता इथे सर्व टाईट ते जे पाय ते टाईट करून घ्यायचे, जेणेकरून स्टँड हलले नाही पाहिजे. त्यानंतर आपण कपडा कसा फिक्स करायचा ते बघूया. तर इथे वुडन रिंग दिलेली आहे, त्यात दोन रिंग असतात, एक लॉक रिंग असते आणि एक कपडा फिक्स करण्यासाठी रिंग असते. तर इथे मी अस्तर घेतलेलं आहे. तर जे तुमचं ब्लाऊज पीस असेल ते तुम्ही मार्किंग वगैरे करून टाकू शकतात अशा पद्धतीने. तर कपडा टाकल्यानंतर ठेवल्यानंतर मी वरती लॉक रिंग अटॅच करून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने. त्यानंतर जे लॉक रिंगला नट दिलेला असतो म्हणजे टाईट करण्यासाठी तो टाईट करून घ्यायचा, जेणेकरून आपला जे कपडा आहे तो ढिल्ला बसला नाही पाहिजे. जेवढा कपडा टाईट असेल तेवढं वर्क व्यवस्थित करता येतं, म्हणजे आपल्याला सोपं जातं वर्क करण्यासाठी. आणि कपडा ढिल्ला असला तर वर्क क करण्यासाठी अवघड जातं आपल्याला. तर जेवढा टाईट कपडा करता येईल किंवा जेवढा फिट्ट कपडा करता येईल तेवढा तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मी क सर्कल सर्कलमध्ये सर्व कपडा टाईट करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने टोटल टाईट करायचे, थोड्या पण आड्या पडल्या नाही पाहिजे त्यावरती. तर तुम्ही बघू शकतात हे झालं क्लॉथ फिक्सिंग. आणि जो एक्स्ट्राचा कपडा आहे तर जो आपण बॉलपिन वगैरे त्याने अटॅच करून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता तिथे सु आता सुया कोणत्या वापरायच्या आरीवर्कसाठी ते बघणार आहोत आपण.
तर इथे चार प्रकारच्या सुया दिलेल्या आहेत मी किटमध्ये. तर ह्या चार प प्रकारच्या सुयाच लागतात आपल्याला. तर इथे ह्या ज्या दिसत आहेत, मी दाखवत आहे, त्या कॅपवाल्या सुया त्या टुलिप्स कंपनीच्या आहेत, ज्या की जरी वर्कसाठी आणि सिल्क थ्रेड वर्कसाठी लागतात. तर तुम्ही बघू शकतात इथे अशी अशा पद्धतीची आरी आहे समोरच्या साईडने. दोन्ही पण सुया सेम आहेत, तर नंबर चेंज आहेत. तर नंबर वाईज सुया असतात. तर इथे मी चौदा नंबर आणि तेवीस नंबर अशा दोन प्रकारच्या सुया यूज म्हणजे किटमध्ये देते. आणि जे जेव्हा कधी तुम्ही परफेक्ट होताल म्हणजे कामात ह्या आरीवर्कमध्ये, तर असं सुयाचा काही फरक पडत नाही की कोणती कशाला सुई वापरली तरी चालतं, की एकदा तुम्ही तुमचा हात सेट झाला सुईसोबत तर काही प्रॉब्लेम येत नाही. पण इथे मी दोन प्रकारच्या सुया यूज करायला लावते. तर ह्या सुयाचा फरक असा असतो की जेवढा नंबर मोठा असेल तेवढा तेवढ्या त्या सुईची जी आरी आहे ती बारीक असते, म्हणजे छोटी असते, आणि जेवढा नंबर छोटा असेल तेवढी त्या सुईची आरी जाड असते. तर अशा पद्धतीच्या त्या दोन सुया आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे ह्या ही जी सुई आहे ती आरी आरी वर्कसाठीच वापरतात, म्हणजे बीड वर्क, जे शुगर बीड्स आहेत, मेन म्हणजे आपल्या वर्कचं जे मेन मनी आहेत ते म्हणजे शुगर बीड्स, त्यासाठी वापरतात. तर ह्या दोन प्रकारच्या आहेत, एक वुडन निडल आहे आणि एक आपली नॉर्मल जी आहे ती. तर ह्या याने जे शुगर बीड्सचं वर्क करायला सोपं जातं, जेणेकरून ॲट अ टाईम आपण भरपूर मनी यात घेऊ शकतो. तर ही सुई तर महत्त्वाचीच आहे, आपल्या किटमध्ये सोबतच ठेवायची. त्याचबरोबर ह्या दोन्ही सुया पण यूज ठेवायच्या. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून माझे जे काही आरीवर्कचे मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्याचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येतील.